अंकिता दिवसेंदिवस चांगला खेळ दाखवत आहे बिग बॉसच्या घरात. म्हणजे कालच्या एपिसोडमध्ये तुम्ही बघितलं की म्हणजे अंकिता किती स्पष्ट वक्तव्याने म्हणजे ती स्वतःची चूक मान्य करते की ती जान्हवीचं रिझन द्यायला म्हणजे चुकली, पण ती तिने मान्य तरी केलं, कारण की बिग बॉसच्या घरात लोक मान्य नाही करत त्यांची चूक, पण अंकितांनी मान्य केलं, ते एक भारी वाटलं. फक्त आता अंकिताची एकच चूक होते ती म्हणजे फक्त ती वर्षा मॅमला खडे बोल सुनवत नाही. म्हणजे वर्षा मॅमची एवढी चुकी असून सुद्धा ती म्हणजे काहीच त्यांना बोलत नाही, कारण की त्यांचा वयाचा मान, त्यांना एक्सपिरियन्स आहे, म्हणजे इंडस्ट्रीमधलं ते मोठं आहे, ते तर बरोबर आहे. पण बिग बॉस ओटीटी टू मध्ये म्हणजे जेव्हा अभिषेक मल्हान जेव्हा त्या पूजा भटला एवढे खडे बोल सुनवत होता तेव्हा बाहेरची जनता त्याला डोक्यावर घेत होती. जर तसंच म्हणजे अंकिताला चुकी माहिती असून वर्षा मॅमची ती बोलत नसेल तर रितेश सर तिला काहीतरी बोलणार आहे या वीकेंडच्या वारमध्ये, भावच्या धक्क्यामध्ये. अंकितानी वर्षा मॅमला खडे बोल सुनावले पाहिजे, जिथं वर्षा मॅम चुकत असेल तिथं बोललेच पाहिजे, कारण की बिग बिग बॉस हा घर सर्वांना समान आहे, कारण की सर्व इथं कंटेस्टंट इथं समान एका पतावर आहे. मग अंकिताने आता ह्या म्हणजे वर्षाताईला तोंडावर बोलले पाहिजे, जिथं चुकत आहे तिकडे बोललेच पाहिजे. त्यांचा वयाचा मान ते घराच्या बाहेर, त्यांच्या इंडस्ट्रीला रिस्पेक्ट आहे घराच्या बाहेर, घरात काय आहे ते सर्व समानच आहे. फक्त अंकिताने ही चूक बरोबर केली की तिला महाराष्ट्रीय जनता डोक्यावर घ्यायला कधीच कमी नाही पडणार. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बिग बॉस विचार मंचला सबस्क्राईब आणि फॉलो करा नक्की विसरू नका. Thank you so much watching, bye.